बघा, एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे. मनसेच्या कार्यालयात आता ठाकरेंचे पदाधिकारी दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेला आता उधाण आलेलं आहे.
ठिकाणी सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलेला होता आणि या ठिकाणी शिवसैनिक या ठिकाणी दाखल झालेले आहे.
बघा, नाशिकमधील आपण चित्र बघतोय.
आपण बघू शकतोय का या ठिकाणी त्यांनी एक फ्रेम बनवून आणलेली आहे. या फ्रेमवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांचे या ठिकाणी फोटो लावण्यात आलेले आहे आणि त्याच्यावर लिहिण्यात आलेलं आहे हिंदू प्लस ठाकरे बरोबर महाराष्ट्र. आपण बघू शकतोय का आज नाशिकमध्ये ठक्कर बाजार या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कार्यालयाचं नूतनीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सत्यनारायण पूजा या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती आणि त्या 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 निमित्ताने या ठिकाणी आता शिवसेना ठाकरे गटाकडून या ठिकाणी पदाधिकारी नाशिकमध्ये आलेले आहे. काय आपली भावना आहे?
जसं आपण पाहत असाल, गेल्या काही वर्षापासून हे भाजपवाले ज्यांनी राजकारणाचं चिखल केलेलं आहे, घाणेरडं राजकारण हे लोक करत आहेत. तर आता मराठी माणसाला आणि हिंदुत्वासाठी जर आपल्याला महाराष्ट्र टिकवायचं असेल, आपली अस्मिता टिकवायची असेल, तर ठाकरे बंधू राजसाहेब असतील आणि उद्धव साहेब असतील यांनी एकत्र येणं आता ही काळाची गरज झालेली आहे. मराठी माणसाची अस्मिता जर टिकवायची असेल तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी हे सामान्य शिवसैनिकाची भावना आहे.
काय आपली भावना आहे? आपण आज या ठिकाणी फोटो दोघांनी भावांचे.
मराठी माणसांनी एक झाल्याशिवाय या महाराष्ट्रात कोणीही दुसरं महाराष्ट्राला वाली राहणार नाही. म्हणून या दोन्ही.